रूट कुठला बदललाय ते तरी सांगताल?
बदललेला नाही, जो पहिला रूट होता तोच रूट आहे. त्याच्याबद्दल फक्त त्यांना आम्ही आणखी क्लॅरिटी दिलेली आहे.
नोटीस गेली वीरेंद्र पवारांना ते तुमचं ते कॅन्सल, आमचं कसं काय कॅन्सल? आम्ही नागरिक नाही तिथले.
आता त्या याच्यावरूनच मीडियामध्ये बातम्या पेरल्या गेल्या की खारघर.
मी बसणार आहे आझाद मैदानात. तुम्ही खोट्या सह्या नाही, मी बसणार आहे आझाद मैदानात. आमरण उपोषण. हा, तुम्ही माणसं सांगा, माणसंच आहे, पण मी आझाद मैदानाला बसणार आहे. तुम्ही मेन बॉस लोक तुमचे बी आमचे बी. नसता मग माझ्या याच्यात सही दोन तीन नसता मला लिहून द्या, सही करतो मी, मला लिहून द्या तुमच्या प्रतोवर मला लिहू द्या. नाही तुम्हाला वर काय लिहायचं तुमचं लिहा, खाली मला काय लिहायचं ते माझं मत सांगायचं, मग तुम्हाला निर्णय घ्यायचा. हा, आता काय तुमचा, आता तुमचा विषय काय आता?
विनोद दादा नाही होत्या तिथे.
हा, त्यांचा विषय होता. एक मिनिट, एक मिनिट. ते बोलले ना बाबा. 2 मिनिटं ओपनच बोला, काय कानात फानात नाही बोलू.
साहेब साहेब एक दोन मिनिटं, 2 मिनिटं नाही, ऐका ना, एकच मिनिटं. नवी मुंबई पोलिसांचे पोलीस उपायुक्त पानसरे साहेब आपल्या बरोबर आहेत. साहेब, काय जरांगे पाटलांबरोबर चर्चा झाली?
नाही नाही, रोडबद्दल काही थोडं कन्फ्युजन होतं. ते रोड त्यांना सांगितलेलं आहे कोणत्या रोडने जायचं आणि त्याच्यात त्यांनी सहमती दर्शवलेली आहे.
बर, ओके. तर आधी कुठला रूट होता आणि आता आपण कुठला बदललेला सुचवला
नाही, तोच रूट होता, त्यांना कन्फर्मेशन नव्हतं तर ते कन्फर्मेशन आम्ही दिलेलं आहे. चल चल चला चल,
आणि कुठे त्यांचा आता मुक्काम असणार आहे नवी मुंबईत, APMC ला की खारघरला?
ठीक आहे, ते निश्चित करू आपण आता.
रूट कुठला बदललाय ते तरी सांगताल?
बदललेलं नाही, जो पहिला रूट होता तोच रूट आहे. त्याच्याबद्दल फक्त त्यांना आम्ही आणखी क्लॅरिटी दिलेली आहे. ठीक आहे, thank you.
okay, धन्यवाद. रूट बदललेला नाही असं नवी मुंबई पोलिसांचं म्हणणं आहे. जो रूट होता त्याचंच स्पष्टीकरण जरांगे पाटलांना दिल्याचं नवी मुंबई पोलिसांचे उपायुक्त पानसरे यांनी सांगितलेलं आहे.
मराठा योद्धा manoj jarange patil यांचा पहिल्यापासून उद्देश आहे की सर्वसाधारण लोकांनाच नाही, प्रशासनाला सुद्धा त्रास होऊ नये. त्या हिशोबानेच आता पुढील दोघांचं बी समंजसपणाने कोणता मार्ग योग्य ठरतो, आम्हाला बी कोणता सोपा पडतो आणि त्यांना बी कोणता सोपा पडतो ते.
बरं, तुमचा मार्ग कोणता आणि पोलीस कुठला मार्ग सुचवतात?
काय नाही, 4 किलोमीटरचा फरक आहे, जास्त काय डिस्टन्स नाही ना, फक्त 4 किलोमीटरचा अंतरामध्ये फरक आहे. तो दोन्ही मिळून ते काय तो सॉल्व्ह होऊन जाईल.
पोलिसांनी तुम्हाला जो सुचवलेला मार्ग आहे,
नाही ना, फक्त आमचं हे एकमेकाचं की कोणता मार्ग सोपा राहील त्यासाठी लिहून घेतलेला आहे. हे योग्य, पाटलांना दाखवून पुन्हा जे असेल ते तुमच्या पुढं सांगितलं.
डीसीपी साहेब केला पाहिजे असं तुमचं.
दादा तुम्ही फोन करा.
आम्ही त्यांना manoj jarange patil साहेबांना भेटून विनंती केलेली आहे की पळस्पे फाटेमार्गे जर आपण लेफ्ट साईडने जाऊन उरण फाटा आणि किल्ला जंक्शन हा मार्ग पकडला तर जो मुख्य मार्ग आहे सायन पनवेल जो मार्ग आहे त्या मार्गावर लोड येणार नाही. त्या मार्गावर बऱ्याच ठिकाणी हॉस्पिटल्स आहेत आणि सुट्टीच्या दिवसामुळे गर्दीसुद्धा मुंबईकडून येणारी जास्त आहे. त्यामुळे आम्ही त्यांना विनंती केलेली आहे आणि ते विचार करून त्याच्याबद्दलचा निर्णय आम्हाला कळवत आहेत.
किती अंतराचा फरक पडतोय नवीन?
4 ते 5 किलोमीटर अंतराचा फरक आहे, परंतु जो आम्ही रोड सुचवला आहे तो रोड याच्यापेक्षाही चांगला आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.